दारिद्र्याच्या उन्हात शिजला निढळाच्या घामाने देश गौरवासाठी शिजला दिल्लीचे महाराष्ट्रातले शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत त्यांची लेकरं अवकाळी पोरके होत आहेत आपल्याला महाराज इथे जिवंत माणसांना महाराष्ट्राशी काय पडलेलं नाही ते तर काय करतील ह्यात छाटी केलं तर का अठास त्यांनी शिवाचे! शिवाचे! शहाचे शहाचे नुसतं काय छत्रपती समजतो नुसतं समजत नाही <laughs> आहेच वा वा वाह येते साठी हात जोडतो नव मुघलांचे तात तोडतो पुणे एके काळी बळीराजा म्हणायचे आम्हाला बेकार्यापेक्षा वाईट अवस्था आहे आमची काय थेरड्या पायतनाच्या चमड्यासाठी आहे ना लय जनावर मारते जनावराच्या ऐवजी शेतकऱ्याचं काताडा वापरला ना आव लय धंदा शेतकऱ्यांच्या साथीनं आम्ही आमच्या स्वराज्याची गुढी उभारली त्या शेतकऱ्यांची अशी अवस्था बघवत नाही दात्या सगळ्यांनी त्यांच्या समस्येकडे पाठ फिरवली असेल पण मी नाही फिरवणार स्वराज्याचं तोरण उभारून तीनशे एकोणऐंशी वर्ष झाली मुघल संपले तुमच्यासारखे विकृत आले माझ्या बळीराजाच्या नशी चार पायांचा महादेवाचा खरा नंदी साधा बैल होऊन त्या शेतकऱ्या एकर दर एकर राबतो तेव्हा त्या बैलाचे सुद्धा डोळे पाजरतात जेव्हा आपल्या मालकाचा निष्प्राण देह झाडावरून काढून खाळ्यात ठेवतात तेव्हा काही ते। ते लोकांच्या छाताडावर पाय देऊन या खुर्चीवर बसलोय मी किती आरट्या केल्या आमच्या विरोधात घंटा फरक पडत नाही मधमाशाच्या पोळ्यावर दगड मारला ना मधच नाही मिळत मशा रस्त्यात सतराव्या शतकात त्या मुजोर मुघलांनी गरिबांना हिंदूंना लुटून अमाप धन सुरतेत जमा केले त्याच मुघलांचं कंबरड ठेचून मराठ्यांनी ते किचकावलं सामान्य माणूस आता जागा झालाय आणि जोपर्यंत तुमच्या सगळ्यांची होळी करत नाही ना तोपर्यंत तो, तो थांबणार नाही एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मुंबई महाराष्ट्राला परत मिळवून दिली आणि आज त्याच मुंबईत त्या कामगाराचं त्या शेतकऱ्याचं अस्तित्व काय तर हुतात्मा चौकात उभा असलेला एक दगडी पुतळा पास एवढाच <स्थिकी> मला ना माझ्या देशातल्या शेतकऱ्यांना ना फक्त एकच गोष्ट सांगायची पाच वर्षांना तुम्ही आपल्या घरच्यांसाठीच अन्न पिकवा मग कळेल सगळ्यांना की शेतकरी किती महत्त्वाचे असतात श्वास माझा प्यास माझा नसा नसा महाराष्ट्र माझा